लुक देते. तर असं आहे मित्रांनो, बायकांना कळत नाही जास्त, पण नवऱ्याला त्रास देऊ नये. जे आहे त्याच्यामध्ये समाधान राहावं माणसाने.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेले सकाळचे चार वाजून सॉरी तीन वाजून चाळीस मिनटं झालेले आता सकाळचे. तर आज आपण लवकर चालू करतोय, कारण की सकाळ सकाळ लवकर थोडे राईड होतात. सी एन जी फुल आहे सध्या. तर आपण निघतोय मित्रांनो आज लवकर आणि आपल्याला बारा एकपर्यंत घरी यायचे लवकर रिटर्न आज. तर बघू आज किती होतात, काय होतात. आणि आज आपल्याला मारायचे ओला. आज उबेर नाही मारायचं आपल्याला. काल उबेरने खूप गाडी पळवली आणि रेट काहीच दिला नाही. तर बघू आज आज आपण ओला मार मारणार आहे. तर झाले तीन वाजून चाळीस मिनटं, लगेच पाच दहा मिनटामध्ये आता चालू करतोय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता वाजलेले बारा आणि आपलं अर्निंग झाले दोन हजार अडुसष्ट रुपये. तर मला हे सांगायचं मित्रांनो, मी काल दिवसभर ओला मारले, सॉरी उबेर मारले आणि आज मी सकाळी चारला निघालो होतो. सकाळी चारला निघालो होतो तर दहा त्रेपन्नला माझे अठराशे सदुसष्ट रुपये झाले होते. पण सी एन जी आणि पेट्रोल पण कमी असल्यामुळं मला नाही का राईड, मला एक सहाशे रुपयाची राईड पडली होती पडली होती लोहगावची पडली होती सहाशे सोळाची. पण ते C N G C N G कमी असल्यामुळं ना ते मला राईड घेता आले नाही. म्हणजे सी एन जी जवळपास संपला होता, थोडा सी एन जी होता, त्यामुळं ती राईड मला घेता आली नाही. नाहीतर ते अठराशे सदुसष्ट आणि ते सहाशे अठराशे सहाशे चोवीसशे पंचवीस रुपये झाले असते या टायमिंगमध्ये बारा वाजेपर्यंत. तर मला वाटते ओला चांगला आहे खरंच. ते एक भाऊ आहे काहीतरी येतो नाही का, रील त्याची व्हायरल झाली होती, ड्रायव्हिंग लवर म्हणून गणेश काहीतरी नाव आहे. त्या भावानं म्हणलं होतं सकाळी चारला निघ आणि मला बाराला भेट. तर ती गोष्ट खरी आहे. सकाळी आपण चारला निघालो आणि मी फक्त म्हणजे फक्त आणि फक्त मी ओला मारले फक्त आणि फक्त ना उबेरच्या नादी लागलोय, चालूच केलं नाही. जी ट्रिप पडली ती ट्रिप ॲक्सेप्ट केली, कुठं पण जाऊ म्हटलं आपण, काही विषय नाही. जी ट्रिप पडली ती ट्रिप ॲक्सेप्ट केली आणि दहा वाजून त्रेपन्न मिनिटाला काहीतरी म्हणजे अकराच्या आधीच माझे दोन हजाराच्या जवळपास अर्निंग झाली. तर असं आहे मित्रांनो. आणि ओला खरंच उबेरपेक्षा रेट चांगले देते. म्हणजे पंचवीस किलोमीटरला उबेर साडेतीनशे ते चारशे रुपये देते जर दुपारी आपण ट्रॅफिकमध्ये वगैरे गेलो तर. पण तेच आपल्याला उबे ओलाने किती सहाशे रुपये दाखवले होते. म्हणजे बघा किती दोनशे अडीचशे रुपयाचा फरक आहे. आणि मी रिचार्ज पण केला होता एकोणनव्वद रुपयाचा सहा तासासाठी. तर सहा तास मला चांगल्या राईड दिले, त्यानंतर पण मला राईड देते आता. पण आता मला मारायचं नाही, आता मला सी एन जी मारा भरायचं आहे. बघा मी कोरेगाव पार्कला आलो आहे आता सध्या इथं. आता सी एन जी भरून घेतो आधी, जेवण वगैरे करून घेतो, नंतर मग निवांत परत आपलं संध्याकाळचं दोन तीन तास कालच्यासारखं जायचं आपल्याला. म्हणजे असा विषय आहे मित्रांनो, केलं तर धंदा होतो. आता ती एक राईड झाली असते चोवीसशे पंचवीसशे म्हणजे दोन तीन हजार रुपये झाले असते डबल. परत आलो आलो नाही तरी चाल.
तर मित्रांनो, विषय एक सांगायचा तुम्हाला. विषय काय झाला ना, म्हणजे माझ्या गाडीमध्ये एक कस्टमर बसले होते अं, नवले ब्रिजवरून. तर अं, ते बसले आणि त्यांच्या वाईफसोबत कॉल चालू झाला आहे. तर जवळपास त्यांना ते लवाळे काहीतरी आहे ना तिकडे फिल्म सिटी, त्या साईडला सोडले. तर पंचवीस किलोमीटरचा रूट होता त्यांचा. जवळपास त्यांना चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागले गाडीमध्ये. तर जे त्यांचे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं भांडणं चालले गाडीवर, म्हणजे गाडीमध्ये, तो नवरा बिचारा त्याच्या बायकोला समजावून सांगतोय सगळ्यात, म्हणजे त्यांना गाडी घ्यायची बेसिकली. त्यांनी म्हणजे त्याच्या नवऱ्याने म्हणजे टोटल गाडीची त्याला फीचर समजावून सांगितले आणि त्याच्या नवऱ्याचं म्हणणं एकच होतं, at the end of the day त्याचा नवरा असं म्हणत होता की अपन को क्या करना है कि अपन को खाली मतलब सिटी में घूमने के लिए गाड़ी लेना तो सी एन जी वाला ले लेंगे, अच्छा एवरेज देगा, और डिझायर वाला ले लेंगे जो नया वाला है. पण त्याची बायको काय ऐकत नव्हती. त्या माणसाने बलेनो, जेवढ्या जेवढ्या गाड्या आहे, आल्टोपासून आपली सेलेरिओ, डिझायर, स्विफ्ट, बलेनो, नेक्सॉन. हां, त्याच्या बायकोला घ्यायची होती पेट्रोलवाली टॉप मॉडेल नेक्सॉन आणि ॲटोमॅटिकमध्ये. तर त्याचं मिस्टर म्हणत होते की अपन एक काम करेंगे, ऑटोमेटिक डिज़ायर में भी है तो वो अपने को आठ नऊ लाख में आ जाएगा, टेन लाख के अंदर अपने को बैठ जाएगा. पण त्याची बायको काय ऐकत नव्हती. माणूस कंटाळला आहे समजावून समजावून. बायको म्हणायची की नाही, अपन को नेक्सॉन ही लेना है, वो स्पोर्टी लुक देती है. तर असं आहे मित्रांनो, बायकांना <laughs> कळत नाही. जास्त पण नवऱ्याला त्रास देऊ नये. जे आहे त्याच्यामध्ये समाधान राहावं माणसाने. शेवटी कसं आहे ना, फीचर्स वगैरे थोडेफार ते त्यांनी फीचर्स पण सगळे समजावून सांगितले. म्हणजे जसं की नाही का safety rating, six air bag आहे म्हणले, परत आणि जे काय आहे ते म्हणजे नाही का इंजनचं टॉर्क आहे, ते चांगलं नॉलेजेबल पर्सन होतं. तर असा विषय आहे. तर कधी कधी कुठली गोष्ट ॲक्सेप्ट केली पाहिजे आणि आपलं जर घरचं जर कोणी समजून सांगते तर ते आपल्या चांगल्यासाठी सांगते नाही का. तर असं आपला काय हे भाग नाही आहे, पण एक विषय म्हणतो नाही का. तो परेशान झाला बिचारा. जेव्हा मग ते गाडीतून उतरले, उतरायच्या आधी मी त्यांना बोललो, तर ते असं म्हणजे नाही का डोक्यावर हात असं ठेवून की बोले यार सुनती नाही बाई, उसकाय लगाती है वो नाही का. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की नेक्सॉन नऊ दहा अकराचा ॲव्हरेज देते सिटीमध्ये. तर म्हणजे नाही पुरणार ती गाडी पेट्रोलमध्ये आपल्याला. आणि त्याच्या बायकोला सी एन जी गाडी घ्यायची नव्हती, लाईनिंगमध्ये थांबायचं नव्हतं. तर असं होतं विषय. आणि काल मित्रांनो एक आपल्या गाडीमध्ये उबेरमध्ये, उबेरची काल उबेर मारत होतो ना, तर उबेरकडून एक कस्टमर बसले होते. तर उबेरकडून बसले होते तर ते मॅडम काय म्हणते, उबेर का थोडा पैसा ज़्यादा लेते उबेर वाले, लेकिन गाडी अच्छा देते. अरे मॅडम, नया गाडी आहे. आणि म्हणते आता त्या मॅडमला काय सांगू म्हणलं, पैसा अच्छा देते, इकडं काय सांगू तुला पैसा म्हणलं इथं खरं. आता मी उबेर जास्त मारलेले आतापर्यंत, उबेर काहीच पैसे देत नाही. उबेर खूप कमी रेट देते, ओला खरंच रेट चांगले देते. ती मॅडम म्हणते की उबेर पैसा थोड़ा ज़्यादा लेता है लेकिन रेट मतलब गाड़ी अच्छा बेचता है, क्लीन और सब, मतलब अच्छा गाडी देता है. पण तिला कसं सांगू मॅडम माझी नवीन गाडी आहे आणि <laughs> असा विषय आहे.
तर चला असो, सध्या कोरेगाव पार्कला आहे आपण. तर जातो आता मित्रांनो रूमवर. आता काय परत येईल ना येईल याचा काही भरोसा नाही. आता जातो रूमवर डायरेक्ट मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला, कसा काय वाटला तुम्हाला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, बाय.